हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 4 नोव्हेंबर रोजी वैकुंठ चतुर्दशी आहे, म्हणजे या दिवशी मंगळवार आहे, तर अतिशय शुभवार आहे आणि वैकुंठ चतुर्दशी आहे म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. तर या दिवशी हरिहर भेट होते. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची गळा भेट होते, म्हणून या दिवसाला खूप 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 जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. तर या दिवशी आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. तर त्यांची सेवा कोणती करायची आहे? अगदी म्हणजे छोटीशी सेवा आहे, काहीच तुम्हाला वेळ लागणार नाही. परंतु ही सेवा वर्षातनं फक्त एकदाच होते, रोज रोज होत नाही. वैकुंठ चतुर्दशी वर्षातनं एकदाच येते. तर ही सेवा तुम्हाला कोणी चुकवायची नाही, प्रत्येक महिलांनी ही सेवा करायची आहे. तर ही सेवा कशा पद्धतीने करायची, किती वाजेला करायची आहे, तर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची गळा भेट होते. चातुर्मासात भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात आणि त्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. आपण श्रावण महिन्यात भगवान शंकरांची सेवा करत असतो आणि भगवान विष्णू जेव्हा निद्रावस्थेत जातात तर त्यावेळेला म्हणजे चातुर्मासात कुठलंही शुभकार्य होत नाही आणि प्रबोधिनीपासूनच शुभकार्याला सुरुवात होते. म्हणजे तुळशीचं लग्न लागतं, त्यानंतर म्हणजे लग्न सराई सुरू होते, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु वैकुंठ चतुर्दशीला ते निद्रावस्थेतून जागे होतात आणि यांची दोघांची गळा भेट होते. तर बघा, हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे या दिवशी म्हणजे भगवान विष्णू आणि भगवान शंकर स्वतः त्यांनी म्हणजे सांगितलेलं आहे, या दिवशी जो कोणी आमची सेवा करेल त्यांना आमचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि वर्षातनं येणारा हा एकच दिवस आहे. तर ही संधी आपल्याला सोडायची नाही, या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची आणि भगवान शंकरांची सेवा करायची आहे. सेवा अगदी छोटी आहे परंतु खूप महत्त्वाची आहे आणि या सेवेचं फळ तुम्हाला खूप मोठं मिळणार आहे. आता पैशांची अपेक्षा करायची का की सेवा केली तर आपल्याला पैसा, अडका, धनधान्य मिळणार आहे? आपल्याला जे काही मिळणार आहे ते म्हणजे मनाला समाधान, आपल्या घराला एक घर पण येणार आहे, म्हणजे आपल्या घरात प्रसन्न वातावरण निर्माण होणार आहे. आणि जेव्हा घरात प्रसन्न वातावरण निर्माण होतं, एक दिवस अशी सेवा होते विशेष दिवशी, तर प्रसन्न वातावरण झाल्यानंतर आपल्या घरातले जे काही दोष असतात, कोणाला वास्तुदोष असतो, कोणाला पितृदोष असतो, काही ना काही दोष असतात, तर ते दोष निघून जात असतात. म्हणून आपल्याला या दिवशी सेवा करायची असते आणि निस्वार्थ वृत्तीने जेव्हा आपण सेवा करतो तर त्यानंतर आपल्याला त्याचं फळ मिळतच असतं. परंतु फळाची अपेक्षा न करता नेहमी सेवा करावं. तर या दिवशी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भगवान शंकरांना तुळस ही अर्पण करत नाही किंवा भगवान विष्णूंना बेल अर्पण केलं जात नाही, परंतु या दिवशी आपल्याला आवर्जून भगवान शंकरांना तुळस अर्पण करायची आहे आणि भगवान विष्णूंना आणि भगवान विष्णूंना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं, ते कशा पद्धतीने आणि किती वाजेला. आता याचा टायमिंग म्हणजे 12, रात्री शार्प 12ला. आता असं होईल, ताई रात्री 12ला आम्हाला शक्य होईल का? हे बघा, जर आपण वेळ काढला तर शक्य होणार आहे. अशक्य गोष्ट शक्य होते जर आपण केलं तर. असंही म्हणजे आता हल्लीचं जग बघितलं तर कोणी लवकर झोपत नाही, सगळे उशिरा झोपतात. आपल्याला उशिरा झोपायची सवय झालेली आहे. हा काही वेळेला आता मुलांची शाळा वगैरे असतं तर लवकर उठावं लागतं, पण एक दिवस काढा, एक दिवस उशिरा झोपलं तर काही हरकत नाही. एक दिवस एवढा आपल्याला सेवेला काढायचं आहे. या सेवेचा आपल्याला म्हणजे एक वर्षातनं एकदाच ही आपल्याला एक दिवस सेवा करायची आहे. तर रात्री शार्प 12ला तुम्हाला आंघोळ वगैरे करायची काही गरज नाही तुम्हाला, तर तुम्हाला 12ला ही सेवा करायची आहे. त्याआधी सायंकाळी तुम्हाला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. तुळशीसमोर आधी सायंकाळी दिवा लावून घ्यायचा, दिवाबत्ती करायची, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्त्या लावायचा आणि 11:51 किंवा आणि 11, 21, 51 किंवा 108 प्रदक्षिणा तुम्हाला तिथे मारायची आहे. म्हणजे तुळशीची आधी तुम्ही पूजा करून घ्यायची आहे सायंकाळी. आणि तुळस तुम्हाला आदल्या दिवशी तोडून घ्यायची आहे. वैकुंठ चतुर्दशीला तुळस तोडायची नाही, त्याच्या आधीच तुम्ही तोडून घ्या, कारण आपल्याला या सेवा करायला तुळससुद्धा लागणार आहे. तर ही सेवा करण्यासाठी तुळस लागेल, तर तुम्हाला तुळस आदल्या दिवशी तोडून घ्यायची आहे. आता तुम्हाला देवासमोर बसायचं आहे, म्हणजे तुम्हाला जर शक्य असेल तर एक पाट ठेवा, पाटावर कापड ठेवा आणि तिथे तुम्हाला भगवान विष्णूंचा फोटो ठेवायचा आहे किंवा मूर्ती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे त्यांची मूर्ती फोटो नसेल तर सत्यनारायण भगवानचा फोटो असतो बघा. बऱ्याच महिला सत्यनारायण करता बघा पौर्णिमेला, तर सत्यनारायण भगवानचा फोटो असतो आपल्याकडे, तो ठेवा. नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती सगळ्यांच्याच घरात असते, तर ती मूर्ती तुम्हाला त्या कापडावर ठेवायची आहे. आणि महादेवाची पिंड सगळ्यांकडेच असते, तर महादेवाची पिंड तुम्हाला ठेवायची आहे. आणि ठेवल्यानंतर तुम्हाला म्हणजे दोघांना तुम्हाला त्या पाटावर ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर तिथे धूप दीप लावायचा आणि त्यानंतर तुम्हाला महादेवांना तुळस अर्पण करायची आहे. आता तुळस अर्पण करत असताना महादेवांचा मंत्र म्हणायचा नाही. तुळस अर्पण करताना विष्णू सहस्रनाम स्तोत्र याचं पठण तुम्हाला करायचं आहे. नसेल शक्य तर तुम्ही विष्णू सहस्रनाम स्तोत्र मोबाईलवर लावून द्या आणि तुळस अर्पण करा. जितके शक्य होईल तितके तुम्ही अर्पण करायचे. किंवा विष्णू सहस्रनामावली याचे म्हणजे भगवान विष्णूंचे 1000 नाव तुम्हाला घ्यायचे आहे आणि तुळस अर्पण करायचे. किंवा एक तुळस असेल तर एक ठेवा आणि बाकीचे नावं तुम्ही फक्त घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि त्यानंतर भगवान विष्णूंना तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना तुम्हाला भगवान विष्णूंचं नाव घ्यायचं नाही, तुम्हाला महादेवांचं नाव घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा, ओम नमः शिवाय म्हणायचं आणि बेलपत्र अर्पण करायचं. बेलपत्र कधी पालथं अर्पण करायचं, त्याचं देठ भगवान विष्णूंकडे करायचं आहे, त्याचं देठ भगवान विष्णूंकडे करायचं आहे.
आणि अशा पद्धतीने तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे. बेलपत्र जेवढे तुमच्याकडे असतील तेवढे अर्पण करा. अशा पद्धतीने आपल्याला ही छोटीशी सेवा करायची, म्हणजे त्यांची भेट करायची. आणि हा दिवस म्हणजे वर्षातनं एकदाच येतो की म्हणजे भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जातं आणि भगवान शंकरांना तुळस अर्पण केली जाते. तर बघा तुम्ही, इतका शुभ योग असतो हा, म्हणजे त्यांची गळा भेट होते आणि ते या दिवशी खूप प्रसन्न असतात. प्रसन्न असतात म्हणून काय होतं की या दिवशी आपण त्यांची सेवा करायची, अजून त्यांना प्रसन्न करून घ्यायचं. म्हणजे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा सोन्याचा दिवस आहे, हा सोन्यासारखा दिवस आहे. तर आपल्याला या दिवशी त्यांची सेवा करायचीच आहे. म्हणून या दिवशी महादेवांची आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. जर तुम्हाला पूजेची मांडणी शक्य नसेल तसं तर पूजेची मांडणी कराच, नसेल शक्य तर तुम्ही तुमच्या देवघरात ही गोष्ट करू शकता. पण कसं असतं, आपण देवघरात मूर्त्या ठेवतो तर ते लांब लांब असतात. म्हणजे भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे बाळकृष्णांची मूर्ती असेल ती दुसऱ्या साईडला असेल, महादेवांची पिंड वेगळ्या ठिकाणी असते, तर असं असतं म्हणून. आणि पायऱ्या पण त्यांच्या चेंज होतात <coughs> तर त्यामुळे ते लांब लांब होतात. आपल्याला त्यांना समोरासमोर आणायचं आहे, त्यांची गळाभेट करायची आहे, म्हणून पूजेची मांडणी नक्की करा. आणि या दिवशी म्हणजे सांगायचं राहिलं माझं, आधीच सांगायचं होतं, या दिवशी तुम्हाला म्हणजे 12ला जेव्हा तुम्ही पूजेला सुरुवात करणार, म्हणजे हे तुम्ही पूजा करणार, ही सेवा करणार, या आधीच तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या बाहेर म्हणजे मेन डोर असतो आपला बघा, त्याच्या बाहेर तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे दिवे लावायचे, म्हणजे पणत्या लावायच्या तेलाच्या, लाईटाचे दिवे लावायचे नाही, तेलाचे दिवे लावायचे. तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे लावा. तर जेवढे दिवे लावायचे तेवढे तुम्ही बाहेर लावायचे आणि घरात पण तुम्हाला लखलखाट करायचं आहे, बाल्कनीत लावा, घरात लावा. आणि जिथे तुम्ही पूजेची मांडणी करणार तिथे सुद्धा तुम्हाला पूजेच्या आजूबाजूला छान दिवे लावायचे आहे तेलाचे. लांबवाती टाकल्या त्यात तरीसुद्धा चालेल. तेलाचे दिवे आपल्याला लावायचे, तुपाचे नाही लावायचे. फक्त आपण सेवा करत असताना एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर अशी साधी सोपी सेवा करायची आहे. सेवा करायला किती वेळ लागेल मला सांगा? काहीच वेळ लागणार नाही. पण आपण काय करतो, माझ्याने एवढं होईल का, माझ्याने सेवा होणार नाही. अहो तुम्ही सेवा करून बघा. मी सगळ्या माझ्या म्हणजे सगळ्या मैत्रिणींना, माझ्या काकूंना, माझ्या मावशींना सगळ्यांना रिक्वेस्ट करते, जे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना मी रिक्वेस्ट करते की तुम्ही ही सेवा नक्की करा. तुम्ही सेवेला लागा, सेवा करणार तेव्हा तुम्हाला सेवेचं महत्त्व कळणार आहे. जेव्हापासून मी सेवा करायला लागले तेव्हापासून मला याचं महत्त्व कळलं आहे. आधी मी सुद्धा सेवा करत नव्हती, जेव्हा मी स्वामी सेवेत आली त्यानंतर मला सेवेचं महत्त्व झालं. केंद्रात मी जायला लागले त्यानंतर मला या सेवा कळल्या आणि सेवा करायला सुरुवात केली त्यानंतर कळलं की भगवंत आपल्या पाठीशी कसा उभा राहतो. म्हणजे आपण जेव्हा त्याची सेवा करतो त्यानंतरच तो आपल्या पाठीशी उभा राहत असतो, त्याशिवाय तो आपल्या पाठीशी उभा राहत नाही. आपण त्याच्याकडून काही अपेक्षा करू शकत नाही. जसं एखाद्या आपल्या मुलाचा वाढदिवस असतो बघा, तर त्या दिवशी तो एकदम खुश असतो आणि आपण त्याला आणखीन खुश करतो. आधीच तो खुश असतो, माझा बड्डे आहे, आणि आपण त्याला बड्डेला गिफ्ट वगैरे देतो, खुश करतो तो अजून खुश होतो. तशाच पद्धतीने आपल्याला असे जे विशेष दिवस असतात त्या दिवशी आपल्याला सेवा करायची असते देवांची. आपण जेव्हा त्यांची सेवा करतो ते प्रसन्न असतात त्या दिवशी, म्हणजे विशेष दिवशी ते प्रसन्न असतात आणि त्यांना आपल्याला अजून प्रसन्न करून घ्यायचं असतं. आणि प्रसन्न झाल्यानंतर त्यांची सेवा केल्यानंतर त्यांनासुद्धा बरं वाटत असतं, त्यांनासुद्धा समाधान वाटतं. आणि जेव्हा त्यांना समाधान वाटतं नक्कीच ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. आपल्याला हे दिसत नाही परंतु ते आपल्याला आशीर्वाद नक्की देत असतात. तर त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या कुटुंबाचं कल्याण होण्यासाठी आपल्याला सगळ्यांना ही सेवा करायची. प्रत्येक महिलांनी सेवा करा. नसेल त्या दिवशी महिलांचे पिरियड्स आले तर मी माझ्या दादांना रिक्वेस्ट करते की तुम्ही बघा, संसार आपल्या दोघांचा आहे, तुम्ही तरी ही सेवा करा. माझ्या मैत्रिणींना, माझ्या काकूंना, मावशींना काही प्रॉब्लेम आला तर नक्कीच तुम्ही ही सेवा करा. आणि कोणाला तरी ही ओरली सेवा सांगा किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे बाकीच्यांना या सेवेचा लाभ घेता येईल. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.